ठाकरे गटाची आज 16 उमेदवारांची यादी येणार होती. काल दुपारी संजय राऊतांनी उद्या सकाळी 11 वाजता ठाकरे गटाच्या उमेदवारांची यादी जाहीर करणार असं सांगितलं देखील होतं. काल रात्रीच शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची बैठक देखील पार पडलेली. जागा वाटपाचा प्रश्न मिटल्याचं महाविकास आघाडीकडून सांगण्यात येत होतं. आता काँग्रेसने आतापर्यंत 12 जागांवर आपले उमेदवार जाहीर केलेत, पण उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना जागा वाटपाचा तिढा सोडवता आलेला नाहीये. भिवंडी, सांगली या दोन जागांवरून एकमत होत नाहीये अशा चर्चा आहे. विशेष करून सांगली लोकसभेच्या जागेवर ठाकरे आणि काँग्रेस हे एकमेकांसमोर आल्याचं चित्र आहे. स्वतः उद्धव ठाकरेंनी सांगलीत जाऊन चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली, तर विश्वजित कदमांनी कोणत्याही परिस्थितीत सांगली ही काँग्रेसचीच राहील असा उभा दावा ठोकलाय. साहजिकच सांगलीचा मुद्दा दोन्ही बाजूंनी प्रतिष्ठेचा झाला होता. आता यावरती तोडगा निघालेला असून सांगलीची जागा काँग्रेसच लढवेल तर उद्धव ठाकरेंना हातकणंगले मिळेल असं सांगण्यात येते. इथनं उद्धव ठाकरे राजू शेट्टींच्या विरोधात उमेदवार उतरवतील हे जवळपास निश्चित झाल्याचं समजते. नेमका हा फॉर्म्युला नक्की काय आहे? सांगलीची जागा काँग्रेसने कशी पदरात पाडून घेतली आहे आणि हातकणंगलेतनं आता ठाकरेंचा उमेदवार कोण असणार आहे? पाहुयात ही सगळी समीकरणं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूयात ती सांगलीच्या जागेचा तिढा का वाढला होता इथपासून. तर पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, माढा आणि हातकणंगले या 6 लोकसभेच्या मतदारसंघातनं गत टर्ममध्ये शिवसेनेकडे कोल्हापूर आणि हातकणंगले या 2 जागा आल्या होत्या. सध्याच्या जागा वाटपात मात्र सतेज पाटलांनी कोल्हापुरातनं शाहू महाराजांच्या स्वरूपात तुल्यबळ स्पर्धक समोर आणल्यानं ठाकरेंना कोल्हापूरची जागा सोडावी लागली. मग अशा वेळी ठाकरेंकडे एकमेव जागा राहिली ती म्हणजे हातकणंगलेची. हातकणंगलेतनं raju shetty इच्छुक होते, त्यांनी मातोश्रीवर जात ठाकरेंची भेट घेतली. या भेटीनंतर raju shetty महाविकास आघाडीला पाठिंबा देतील, त्या बदल्यात हातकणंगलेमधून ठाकरे त्यांच्या विरोधात उमेदवार देणार नाहीत हे जवळपास अगदी निश्चितच समजलं जाऊ लागलं होतं. अर्थात पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा सोडाव्या लागल्यामुळं ठाकरेंनी आपला मोर्चा वळवला तो सांगलीकडं. सांगलीतनं चंद्रहार पाटलांच्या स्वरूपात ठाकरेंना चांगला उमेदवार मिळाल्यानं ठाकरेंनी सांगलीवरती दावा ठोकला. चंद्रहार पाटलांनी सुद्धा मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेश केला आणि सांगली ठाकरे गटाकडेच राहणार ही भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेकडून घेतली जाऊ लागली. बरं, या गोष्टीसाठी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या एका बड्या नेत्याचा पाठिंबा आहे असं देखील बोललं जाऊ लागलं, कारण दादा घराण्याचा उमेदवार या नेत्याला मैदानात नको होता. त्यानंतर मात्र काँग्रेसच्या विश्वजित कदमांनी सांगलीचा मुद्दा अत्यंत प्रतिष्ठेचा केला आणि परंपरागत असणारी ही जागा ताकदीच्या जोरावर आपल्याकडे मागायला त्यांनी सुरुवात केली. विश्वजित कदमांनी थेट दिल्लीची फिल्डिंग लावली, तर सांगलीत जाऊन उमेदवारी घोषित केल्याने ठाकरेंनी सुद्धा सांगलीचा मुद्दा प्रतिष्ठेचा केला. साहजिकच या एका जागेमुळे ठाकरे गटाच्या उमेदवाराची यादी लांबली आहे.
चंद्रहार पाटलांच्या नावाची घोषणा करून देखील दिल्लीतनं दबाव निर्माण होऊ शकतो याची कल्पना ठाकरेंना आली आणि इथूनच राजकीय घडामोडी वेगाने घडायला लागल्या. ठाकरेंच्या शिवसेनेकडे कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन जागा होत्या हे आपण आधीच सांगितलंय. काँग्रेसच्या विजयाची अधिक शक्यता असणाऱ्या सांगलीच्या जागेवर मात्र ठाकरेंनी क्लेम करण्यापेक्षा राजू शेट्टींसोबत महाविकास आघाडीचा पाठिंबा हवा आहे का याची बोलणी करावी असं मग ठाकरेंना सुचवण्यात आलं. पण या सगळ्यात शेट्टींची भूमिका मात्र तळ्यात मळ्यातच होती. त्याची कारणं म्हणजे स्थानिक समीकरण. 2014 साली मोदी लाट ओळखणाऱ्या शेट्टींनी भाजपला पाठिंबा देऊन विजय मिळवून घेतला होता. 19 साली मात्र मोदींच्या विरोधात वातावरण आहे असा अंदाज लावून त्यांनी भाजपच्या विरोधात निवडणूक लढवली आणि यात त्यांचा पराभव झाला. वंचित फॅक्टर, मोदींचं वातावरण आणि इचलकरंजी शहरातील निर्णायक मतं याशिवाय जातीचं राजकारण अशा अनेक गोष्टी शेट्टींच्या पराभवासाठी कारणीभूत ठरल्या. यावेळी देखील raju shetty महाविकास आघाडीचा पाठिंबा घेण्याबाबतीत कन्फ्यूज असल्याचं दिसतं. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे शेट्टींनी महाविकास आघाडीचा पाठिंबा घेतला तर मोदी फॅक्टरवर मिळणारी मतं त्यांना थेट वजा करावी लागतात. शेट्टींची ही कन्फ्यूज असणारी गोष्टच सांगली लोकसभेच्या पथ्यावर पडताना दिसली. ठाकरेंना शेट्टींच्या कन्फ्युजनची स्थिती पटल्यानंतरच ठाकरेंनी सांगली सोडून आपला मोर्चा वळवला तो हातकणंगलेकडे असं सांगण्यात येते. आता हातकणंगलेतनं raju shetty नाही तर मग उद्धव ठाकरेंकडे उमेदवार कोण असतील तर चेतन नरके किंवा सुजित मिणचेकर या दोन नावांमध्ये मिणचेकरांच्या बाजूने जातीची गणितं अधिक पक्की होताना दिसतात. मिणचेकर हे दलित समूहातनं येत असल्याने या मतदारसंघातील दलित प्लस मुस्लिम अशी एकूण 2,80,000 मतांचं पॉकेट त्यांच्या मागे उभा राहू शकतं असं सांगितलं जातंय. ते स्वतः आमदार राहिल्यानं त्यांच्या मागे 50-1 हजारांची वोट बँक आहेच. याशिवाय गोकुळचे संचालक असल्यानं शाहूवाडी, पन्हाळा, शिरोळ आणि हातकणंगले इथं त्यांचा प्रभाव पडतो. शिरोळ तालुक्यातनं शेट्टींचे विरोधक उल्हास पाटील, इचलकरंजीतनं दलित मुस्लिम मतांची वोट बँक, याशिवाय आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना मानणारा शाहूवाडीतील मतदार, शिराळा आणि वाळवा या भागातनं जैन समाजाच्या विरोधात जाणारं मतदान हे मिणचेकरांना हातकणंगलेमध्ये तारू शकतं. त्यांच्याशिवाय ठाकरेंकडून चेतन नरकेंचं नाव देखील शिवसेनेचे भावी उमेदवार म्हणून चर्चेत आहे. त्यांचे वडील गोकुळचे माजी अध्यक्ष असल्यानं, शिवाय त्यांचं मूळ हे पन्हाळा तालुक्यात असल्यानं त्यांचा प्रभाव सुद्धा इथं महत्वाचा ठरू शकतो. अर्थात उद्धव ठाकरेंना हातकणंगलेत पर्यायच नाहीये असं देखील म्हणता येत नाही. हातकणंगलेबाबत बोलत असताना जयंत पाटलांनी सुद्धा राजू शेट्टींच्या आणि ठाकरेंच्या बैठका झाल्याचं सांगितलेलं आहे. मात्र आता ते महाविकास आघाडीत सहभागी होणार नाहीत म्हणून आम्हाला हातकणंगलेतनं उमेदवार द्यावा लागेल असा देखील त्यांच्या बोलण्याचा सूर होता.
थोडक्यात काय तर या खेळीमुळं आता हातकणंगलेमधून ठाकरेंचा उमेदवार उभा राहणार हे निश्चित समजलं जात आहे आणि त्यामुळेच सांगलीच्या जागेवरचा आपला हट्ट उद्धव ठाकरे सोडतील आणि ही जागा काँग्रेसकडेच जाईल असं निश्चित समजलं जात आहे. आणि म्हणूनच आता सांगलीचा सामना थेटपणे भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध काँग्रेसचे विशाल पाटील, तर हातकणंगलेचा सामना स्वाभिमानीकडून raju shetty, त्याच पद्धतीनं महायुतीकडून कदाचित धैर्यशील माने आणि ठाकरेंचा असणारा उमेदवार असा तिरंगी झालेला आपल्याला दिसू शकतो. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटामध्ये सांगली आणि हातकणंगलेच्या जागेची अशी सेटलमेंट होईल का? आणि तसं झालं तर सांगली लोकसभेचा सामना हा भाजप विरुद्ध काँग्रेसमध्ये नेमका कोण जिंकेल आणि हातकणंगलेत काय होईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.